कोण कोणाबद्दल नाराजी व्यक्त करत आहे तर मी काय करू शकत नाही त्यामुळे नाराज काय माहिती तर काय फरक पडला मागच्या मागच्या पेक्षाही जास्त मत एक सुजा निवडली तर त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात कोणी वळायला तर जनतेचा विश्वास आणि जनतेचं पाठबळ

काही करू शकत नाही त्यामुळे लक्ष्मण नाराज काय दादा माहिती हा गृह कला नगर दक्षिणे ज्या पद्धतीने राम शिंदे सोबत होते होते तो थांबला पक्षाची उमेदवारी जाहीर होईपर्यंत सगळ्या प्रत्येक जण इच्छुक असतो चुकीचं काही नाहीये मला वाटतं तो पक्षाने आता निर्णय केल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे जेवढे नेते आहेत त्याचं त्या पक्षाचे उमेदवार काम करतील जिल्ह्याचं नाव आहे काय किती वाट मागणी होती बऱ्याच दिवसांची आमच्या मित्र आपले पडळकर जे आहेत आमदार पडळकर यांनी मागणी सातत्यानं लावून टाकली म्हणून काल ते नामांकरण शहरात आणि जिल्ह्याचं आपण दोन्ही एकाच वेळी पुणेश्वर आहिल्या देवी नगरात केलेला आहे वेगळं समाधान आहे मागणी आपण जनतेची पूर्ण करू शकलो त्यामुळे मी आला मी अतिशय समाधानी आहे अशी माहीत आली तर काय फरक पडत मागच्या मागच्या पेक्षाही जास्त मत्याने सुजय निवडली मतदान मतदान डॉक्टर नाही नाहीये मतदारांचा विश्वास जो आदरणीय मोदी साहेबांच्या आहे आणि मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या सर्व सामान्य घटकाला त्यांनी जो न्याय दिलेला आहे आणि एवढे विश्व नेता म्हणून त्यांचं नेतृत्व या पक्षाने मिळालेलं आहे त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात कोणीवर राहिलं तर जनतेचा विश्वास आणि जनतेचं पाठबळ हे आदरणीय मोदी साहेबच्या आहे